नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आता कुळीथाचं महत्त्व तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी भरपूर प्रोटीन आणि पौष्टिक असलेला हा पदार्थ आज आपण इथे बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने पण फारच चविष्ट बरं का. हे कुळीथ हे 2-3 प्रकारचे असतात, म्हणजेच कलरचे असतात. बघा ना, चॉकलेटी, थोडेसे पिवळसर आणि थोडे काळे पण. तर ते स्वच्छ धुवून निवडून किंवा तसेच व्यवस्थित स्वच्छ निवडून दळून आणा बारीक. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर आणि जिरे पाणी टाकून मस्त बारीक वाटून घ्या बरं का. तर पीठ घ्या परातीमध्ये, थोडंसं तेल टाका, चवीपुरतं मीठ टाका आणि जे मिश्रण आपण वाटलेलं आहे ना ते त्यामध्ये मिक्स करून घ्या. नंतर पाणी घालून थोडासा असा निबार, म्हणजे अगदी पोळ्या करतो तसा नाही बरं का, थोडासा निबार मस्त गोळा मळून घ्या. तर आता येथे कुळीताला कोणी कोणी घोडा हरभरासुद्धा म्हणता बरं का. अगदी पौष्टिक कडधान्य आहे. रेसिपी बनवता बनवता मी तुम्हाला पूर्ण त्याची माहिती सांगणार आहे, जसे की वजन कमी करणे, मूत्रपिंडातील खडे कमी करणे, पचन सुधारणे, हिमोग्लोबिन वाढवणे, इतके याचे उपयोग आहे. हे बघा, अशा पद्धतीने मस्त पीठ मळून घ्या. आता यात कोणी कोणी कुळीत दळताना गहू टाकतं, तुमच्या आवडीनुसार. थंडीत जर बनवायचे असेल तर कुळीतच अशा पद्धतीने दळून घ्यायचे आणि असे शेंगुळे बनवायचे. तर हे बघा, आता तुम्ही कसे वळवता <laughs> शेंगुळे तसे तुम्ही वळा, कोणी गोल गोल. तर कोणी कोणी काय करतं, शेंगुळे असे वळून घेतं आणि गोल करून ठेवतं चकलीसारखे आणि तसेच शिजत टाकतं. मी काय करते, पूर्ण तसेच पाण्यामध्ये शिजत टाकते. आता मी पुढे तुम्हाला दाखवतेच. फायबर, प्रथिने असल्याने भूक नियंत्रणात राहते, चरबी जाळण्यास मदत करते, विषारी घटक बाहेर काढते. लोहाचे प्रमाण जास्त असल्यामुळे लोहाची कमतरता भरून काढते. महिलांसाठी तर फार उपयुक्त आहे याचे सेवन केल्याने. विशेष म्हणजे प्रसूतीनंतर कुळिथाचे सेवन केल्याने लोहाची पूर्तता होते व स्तनपान दरम्यान दूध वाढण्यास मदत होते. थंडीत याचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळून ताकद वाढते. तर हे बघा, मस्त असे शेंगुळे वळायचे झालेले आहे आणि तेल लावून थोडेसे वळले, म्हणजेच त्यात तेल मोहन घातलं, त्यामुळे ते असे मस्त मोकळे मोकळे झाले. आता येथे थोडी तेल, एका कढईमध्ये तेलाची फोडणी द्यायची, त्यामध्ये थोडेसे बडीशोप आणि तीळ आठवणीने टाकायचे बरं का. म्हणजे थंडीत याचं सेवन तुम्हाला परत एकदा सांगते खूप उपयुक्त आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जितकं पाणी, जितके शेंगुळे शिजवायचे आहे तितकं पाणी टाकायचं. हे बघा शेंगुळे, आता ह्या शेंगुळ्याच्या पिठामध्ये मी गव्हाचं पीठ घातलेलं नव्हतं म्हणून ते असे थोडेसे चॉकलेटी चॉकलेटी दिसत आहे. तर आता हे मोकळे मोकळे तर आहेच, पाणी उकळत आलं की ते शेंगुळे जे वळलेले आहे ते त्यामध्ये सोडायचे. तर तुम्हाला इथे मैत्रिणींना सांगते की तेलाची फोडणी देऊन तीळ बडीशोप जर टाकले ना, थोडी तुम्हाला मोहरी आवडत असेल तरी टाकले ना तर फार छान शेंगुळे लागतात बरं का, खूपच रुचकर लागतात. तर हे शेंगुळे शिजल्यावर कोणी कोणी काय करतं, तव्यावर परत तेल टाकून खरपूस हे करून घेतं, कोणी रसरशीत ठेवतं आणि कोणी कमी रशाचं ठेवतं. तर आमच्याकडे असे जास्त रशी आवडत नाही, थोडं कमी रशाचेच आम्ही शेंगुळे बनवतो.
तर अशा प्रकारे आता पाणी उकळलं होतं, त्यामध्ये मी सर्व शेंगोळे सोडून दिलेले आहे आणि मध्यम गॅसवर थोडं झाकण ठेवून असे व्यवस्थित ते उकळून देणार आहे. शेंगोळे शिजायला जरा जास्त वेळ लागतो, म्हणजे जास्तीत जास्त मध्यम गॅसवर 15 मिनिट हे इतकं प्रमाण असलं तर. हे बघा, मस्त असा घट्टसर रसा झालेला आहे आणि घरात मस्त वास सुटला आहे. सगळ्यांना असं झालं आहे केव्हा खाईल. तर नक्की तुम्ही एकदा अशा पद्धतीने शेंगोळे बनवून आणि खाऊन बघा. तुम्हाला परत एकदा एक महत्त्व याचं सांगते की याचे सेवन केल्याने खराब कोलेस्ट्रॉल कमी करून चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते बरं का. तर येथे पाणी जर आटत आलं तर थोडं गरम पाणी घाला आणि वाफून घ्या. हे बघा, मस्त असे झालेले आहे आणि मी आता वाढून घेणार आहे. तुम्ही याच्यात वरून नंतरून थोडी कोथिंबीर, खोबऱ्याचा किस घातला तर अतिउत्तम आणि अति छान. आणि हे बघा, टाकतानीच तुम्हाला कळलं की कसे असे छान झालेले आहे. तर नक्की मैत्रिणींनो बनवून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली आहे की नाही ते सांगा. तुम्ही कुठून रेसिपी बघताय तेही सांगा आणि कुळीथाला तुमच्याकडे काय म्हणता तेही प्लीज सांगा हं, म्हणजे मलाही थोडी जास्त माहिती मिळेल तुमच्यामुळे. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.